हे रेडीमेडचं थालीपीठचं पीठ आहे. ह्याच्यामध्ये मी कोबी आणि गाजर मिक्स केलेलं आहे. ह्यात काही मिक्स करायची गरज नसते, थोडंसं तिखट असतं म्हणून हे भाज्या घातल्यावर बॅलन्स झालं ते. आता हे थापून घेते पाण्याचा हात लावून. जेवढं पातळ थापणार तेवढं छान खरपूस भाजलं जातं आणि नाश्त्यासाठी हा छान उत्तम पर्याय आहे, कारण ह्याच्यात डाळी असतात. मुख्यतः जास्त करून मुगाची डाळ ही असते, त्याच्यामुळे खरपूसपणा छान लागतो आणि भाज्या घातल्यामुळे भाज्याही पोटात जातात. हा नेहमीसारखाच रेग्युलरचा थालीपीठ आहे. ह्यात फक्त कांदा आणि कोथिंबीर घालायची असते, बाकी काही घालायची गरज नसते. रेडीमेड पिठामध्ये मीठ वगैरे सर्व असतं. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. वरतून थोडंसं तेल घालते. छान खरपूस परतून घेतला आहे दोन्ही बाजूने. आता हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. थालीपीठ खाण्यासाठी तयार झालेलं आहे. थालीपीठासोबत मी दही घेतलेलं आहे. हे काकडी सलाड. या दह्यामध्ये भाजलेली जिऱ्याची पावडर आणि थोडीशी दालचिनीची पावडर आणि चिमूटभर काळं मीठ, म्हणजे दहीही छान टेस्टी लागतं आणि पचण्यासाठीही उत्तम असतं हे. आता हे थालीपीठ आहे, त्यावर मी अर्धा चमचा साजूक तूप घालत आहे, म्हणजे टेस्टला पण छान लागतं आणि पचण्यासाठीही उत्तम होतं, कारण सर्व डाळी असतात, जड असतात म्हणून. मस्त गरमागरम थालीपीठ तयार आहे खाण्यासाठी. भाज्या असल्यामुळे एकदम खुसखुशीत होतं आणि पचायलाही छान. जनरली काय होतं, थालीपीठ गरमागरमच छान लागतं, पण हे थंड झाल्यावरही छान लागतं, कारण ह्याच्यामध्ये भाज्या असल्यामुळे त्यात मऊसरपणा तसाच कायम राहतो आणि एकदम खुसखुशीत झालेलं आहे, बघू शकता. म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारं असं हे थालीपीठ झालेलं आहे भाज्या घातल्यामुळे. जास्तीत जास्त भाज्या किंवा बीट, गाजर असे किसून घाला, म्हणजे हे छान हलकं होतं.